त्याला काय श्रेय आणि एखाद्याला त्रास देणं आणि त्याला त्या गोष्टीचा खूप हेवा झालेला आहे. त्याच्यामुळे तो व्यक्ती प्रत्येक ठिकाणी वेगळा आणि प्रत्येक ठिकाणी एकदम विचित्र वागण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक ठिकाणी जो विकास काम असेल त्या विकास कामामध्ये अडथळा आणायचा, जिथे काही असेल तिथे जाऊन प्रत्येक ठिकाणी फक्त त्यांनी sarpanch समोर आल्या पाहिजे, मला त्याचे वादविवाद करता आल्या पाहिजे, हाच उद्देश मला ठेवला आहे. बेसावध असताना डायरेक्ट येऊन त्यांनी माझ्या डोक्यामध्ये त्याच्याकडे जो शस्त्र होतं त्यांनी हल्ला केला. मी अर्ज त्यांनी एकतरी तक्रारी अर्ज केलेला कुठे दाखवला अद्यापर्यंत का मी त्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध हा तक्रारी अर्ज केला, इथे इथे असा असा भ्रष्टाचार झाला, असं काहीच नाही. विनाकारण फक्त नाव बदनाम करायचे. आणि त्याचा पवित्राच तो आहे की मला ठेकेदारी मिळावी, मग त्यासाठी नको नको ते कांड करायचे, नको नको त्याला वेठीस पकडायचं. माझ्यावर भ्याडा हल्ला झाला मी बेसावध असताना, तो नक्की काय प्रकार होता तो माझ्या जनतेसमोर पोहोचला पाहिजे ह्या उद्देशाने मी सर्वांसमोर येतोय. kolhare गावातून जाणारा मुख्य रस्ता हा विजय हजारे यांनी अडवला आणि त्या रस्त्यामध्ये बांधकाम केलं. त्यानंतर जो मुख्य नाला आहे त्या मुख्य नाल्यातून नैसर्गिक पाणी वाहून जातं ते सुद्धा त्यांनी अडवलं, पूर्ण भराव करून हे केलं. अशा स्वरूपाचा अर्ज मला कोल्हारेमधून हरेश गोमारे व आणखी एक अर्ज होता त्याच्यामध्ये नावाचा उल्लेख नव्हता, गोमारे दत्ता गोमारे म्हणून. तर मी त्यांना नोटीस काढली का सदर बांधकाम आणि तू केलेले भराव हे अनधिकृत आहे, ते तू काढून टाक. त्याचा त्याला खूप राग आला त्या व्यक्तीला. त्यांनी मला सांगितलं बाकीच्यांना काढ. मी बोललो तू तक्रारी अर्ज दे, मी सर्वांनाच काढतोय म्हणून. पण त्याला ही भांडणं करायचीच होती जाणून प्रत्येक वेळेस वेळोवेळी नवीन नवीन काहीतरी आपल्या MGBची पाईपलाईन अडवायचं काम करायचं, कुठे रस्त्याचं काम जाऊन अडवायचं, जाणून सरपंचांना तिथं बोलवा, अशा बऱ्याचशा गोष्टी. सर्वसामान्यांचं कोणचं घर तोडा, कोणचं आत काय ना काहीतरी नवीन नवीन काय ना काहीतरी तो घेऊनच येतो, जेणेकरून त्याला भांडणं करता येतात अशी. तरी पण वेळोवेळी आपण चला आपल्याला विकास करायचा या हिशोबाने आपण सर्व गोष्टी समजून प्रत्येक वेळेस आपण समजदारीची भूमिका घेऊन आपला विकासाच्या हिशोबाने नवीन कामं करू या हिशोबाने त्याला आपण माफ केलं. पण काल त्यांनी हे चुकीचंच केलेलं आहे. बेसावध असताना डायरेक्ट येऊन त्यांनी माझ्या डोक्यामध्ये त्याच्याकडे जो शस्त्र होतं त्यांनी हल्ला केला. दोन वेळा डोक्यात जोरात मारलं त्याने. grampanchayt याच्यापूर्वी काय होती, आता काय होतंय, या गोष्टी कुठेतरी त्याच्यामध्ये मनामध्ये बसतात. याच्यापूर्वी ठेकेदारी हा विषय त्याच्याकडेच असायचा, तोच ठेकेदार नेमायचा, ही प्रत्येक वेळी भूमिका. गावातील कामं माझ्याच ठेक्यातून झाल्या पाहिजेत, माझ्याच ठेकेदारांनी केल्या पाहिजेत. मी माझं एक स्पष्ट मत आहे की गावातल्या प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे की कोणी ठेकेदारी करू शकतो, कोणी काम करू शकतो, दोन पैसे कमवून गावातून चांगलं चांगलं काम करून देण्याचा दर्जा देण्याचा प्रयत्न करू शकतो आणि आपण त्याला सर्वांना देतोय. पण ह्या राग त्याच्या मनामध्ये खूप.
का मी काम केलं नाही, दुसऱ्यांनी काम केलं. प्रत्येक ठिकाणी जो विकास काम असेल त्या विकास कामामध्ये अडथळा आणायचा, जिथे काही असेल तिथे जाऊन प्रत्येक ठिकाणी फक्त त्यांनी sarpanch समोर आल्या पाहिजे, मला त्याचे वादविवाद करता आल्या पाहिजे, हाच उद्देश मला ठेवला. हे झालं की एक अडवणुकीची भूमिका करणारा व्यक्तिमत्व, एखादा म्हणजे प्रत्येक ठिकाणी भांडणं करणारा व्यक्तिमत्व, अशा बऱ्याचशा गोष्टींमुळे आज आपली जनता आहे त्याला विरोध करते, त्या गोष्टीचा विरोध करते जनता, का आम्हाला समजदार व्यक्तीच्या त्याला ती गोष्ट समजते, ती गोष्ट त्याच्या डोक्यात खटकते आणि sarpanch कुठेतरी विकास काम करतोय, सर्व गोष्टीची प्रगती करतोय, ही गोष्ट त्याच्या मनामध्ये बोचत असल्या कारणाने पुढे भविष्यात जाऊन मला कुठे sarpanch होता येणार नाही, हे होणार नाही, त्या दृष्टिकोनाने त्यांनी मला डाव ठेवून तो राग काढला. पहिली गोष्ट बघा, जर भ्रष्टाचार हा विषय जर असेल तर त्याच्यासाठी प्रशासन आहे ना. तुम्ही अर्ज, त्यांनी एकतरी तक्रारी अर्ज केलेला कुठे दाखवलं अद्यापर्यंत का मी त्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध हा तक्रारी अर्ज केला, इथे इथे असा असा भ्रष्टाचार झाला, असं काहीच नाही. विनाकारण फक्त नाव बदनाम करायचे आणि तुम्ही पूर्ण अख्ख्या पूर्ण प्रशासनाला वेठीस धरणारा व्यक्ती, जर मी जर भ्रष्टाचार केला तर ते कागदपत्र घेऊन माझ्या विरुद्ध तक्रारी अर्ज करणार नाही का? 100% करेलच ना. आणि प्रशासन त्याच्यामध्ये न्याय दिलाच असता ना त्या गोष्टीमध्ये. तर चुकीचा विषय आहे, काय काही बोलायला जागाच नाही त्याच्यामुळे. विनाकारण माझ्याविषयी विनाकारण अफवा पसरवायच्या विनाकारण. आणि ज्यावेळेस विचारणा होईल, ज्यावेळेस सभेत ग्रामसभेत मी बोललोच नाही, मी केलंच नाही, अशा पद्धतीचं मी ज्यावेळेस विचारलं की हे बांधकाम तू केलंय का, मी केलंच नाही. आणि चार चौकात बोलतो कोणाची हिंमत आहे तर ते बांधकाम अडवून दाखवा, तिथं भराव करून अडवून दाखवा, असं निरोप तो माझ्यापर्यंत मला समोर बोललेलं आहे. आणि ज्यावेळेस सभेमध्ये हा विषय येईल तर मी केलंच नाही, कोणी केलं मला माहित नाही, म्हणजे तुझी भूमिका असेल तर तू त्या गोष्टी काय करतोय हो? जर ज्या जनतेने तुला निवडून दिलंय, ज्या लोकांनी तुला निवडून दिलंय, आज कोल्हारामध्ये जो भाग आहे, जो भाग पाण्याखाली जाणार आहे, त्या लोकांनी तुला निवडून दिलंय ना, कोणत्या तरी अपेक्षेत निवडून दिलं. आपण त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याऐवजी त्यांना कुठेतरी संकटात टाकतोय, त्यांना कुठेतरी त्यांच्यावरती असा प्रसंग येणार आहे पावसामध्ये की त्यांना कुठे जायला लागणार, अशा प्रसंगात आपण त्यांना टाकायचं, ही भूमिका कुठे चुकीची आहे, ही वेळोवेळी समजावायचा प्रयत्न केला आपण त्यांना. त्यानंतर कोल्हारामध्ये पण आपण जो विकास कामं मान्य आमदार जे महेंद्र शेठ थोरवे आपले आमदार आहेत, त्यांनी जे विकास कामं आपल्याला दिली, जे आपल्याकडून मागणी केलेली विकास कामं ग्रामनिधीची, ते आपण कोल्हारामधल्या मुलांना सांगतो तुम्ही करा. ती गोष्ट त्याच्या मनाला एवढी टोचते कुठे गोष्ट का विकास काम त्याच्या व्यतिरिक्त कोण करतोय, ठेकेदारी त्याच्या व्यतिरिक्त कोणतरी करतोय, ती खूप गोष्ट त्याच्या मनाला बसते. आणि त्याचा पवित्राच तो आहे की मला ठेकेदारी मिळावी, मग त्यासाठी नको नको ते कांड करायचे, नको नको त्याला वेठीस पकडायचं, एखाद्या ठेकेदाराला वेठीस पकडायचं, प्रत्येकाला प्रशासनाला कुठेतरी वेठीस पकडून तो काम ठेकेदारी म्हणला त्याचा व्यवसाय तोच आहे. त्या ठेकेदारी करून घ्यायची किंवा एखादा ठेकेदार नेमणूक करत त्यातून पैसे कमवणं हा त्याचा व्यवसाय आहे. म्हणून मटेरियल सप्लाय करण्याच्या व्यतिरिक्त त्याचा व्यवसाय नाही, काहीच नाही ना. ही गोष्ट सर्वसामान्य जनतेला सर्वांना माहिती आहे गोष्ट तर तो कोणत्या लेवलचा व्यक्ती आहे. हा विषय आजच चालला नाही ना. जिथून त्यांनी काही ठेकेदार नेमले होते, ज्या वेळेस मागच्या पंचवार्षिक ज्या मागच्या 5 वर्षामध्ये जी लोक होती सत्तेमध्ये त्यावेळेस त्यांनी काही कामं केली होती ठेकेदार नेमत, त्यासाठी त्यांनी माझ्याकडे बिला मागण्याचा तडा घालवला होता का अमुक अमुक ठेकेदार त्याचं बिल दे, तरी आपण त्यांची ती बिलं क्लिअर केली होती. पण ती बिलं क्लिअर झाल्यानंतर तो नेहमीच भांडणं करायला बघायचा. आपण तशा स्वरूपाच्या पोलिसांना तक्रारी दिल्या, NC दिलेल्या आहेत का हा मला जीवे मारण्याची धमकी देतोय. आज त्याच्यावरती 2 NC दिलेले आहेत. पोलीस प्रशासनाला हीच माझी एक विनंती असेल का जर असा व्यक्ती सर्वांनाच, जो व्यक्ती एक sarpanch म्हणून आहे पण सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा मारून टाकेल, हे करून टाकेल, ठेकेदाराचे हातपाय तोडेल, असं जर तो मीडियावर स्पष्टपणे बोलतोय तर मग आपलं प्रशासन काही विश्वास कोणावर ठेवेल? आपण जर मी स्वतः एक sarpanch आणि पोलीस प्रशासन अशा जर त्या गोष्टी वेळोवेळी सोशल मीडियावरती कोण पब्लिश करतोय तर मी एखाद्याच्या हातपाय तोडेल, एखाद्याला मारून टाकेल, हा ठेकेदार संपवून टाकेल, याला करून टाकेल, तर आपण प्रशासन म्हणून काय करू शकत नाही. याची कुठेतरी मग आपल्याला खंत असेल तर पोलीस प्रशासन त्याच्यावरती जर योग्य कारवाई केली नाही आणि सर्वसामान्य जनता कोणाकडे नाही मागेल. जर पोलीस प्रशासन आणि एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे एक sarpanch म्हणून काम करत आपण जर काय करू शकत नाही तर जनता कोणाकडून नाही मागू शकत नाही. आणि त्याचा जो पवित्रा आहे का एखाद्याला विनाकारण त्रास द्यायचा, कोणाचं घर तोडून काढा, याचं घरच तोडून टाका, याची हेच तोडून टाका, रस्त्याचं काम आलंय, रस्त्याचं रुंदीकरण होतंय, 100% विकास कामामध्ये ते घर तुटल्या पाहिजे किंवा ते अतिक्रमण निघलं पाहिजे, अनधिकृत बांधकाम निघलं, या गोष्टीशी मी सुद्धा सहमत आहे. पण जिथे नाहीच आहे तिथे काय विषय नाही. ती कॅटेगरी आता एक रस्त्याची कॅटेगरी 30 मीटर आहे, पण ती आज DP publish झाल्यानंतर तो 9 मीटरचा होणार आहे. म्हणजे एखाद्याचा आयुष्यभराची जी जमापुंजी आहे ती कुठेतरी उद्ध्वस्त करायची, ते अतिशय विचित्र विचारसरणी. म्हणजे एखादा त्याला काय श्रेय आणि एखाद्याला त्रास देणं आणि त्याला त्या गोष्टीचा खूप हेवा झालेला आहे. त्याच्यामुळे तो व्यक्ती प्रत्येक ठिकाणी वेगळा आणि प्रत्येक ठिकाणी एकदम विचित्र वागण्याचा प्रयत्न करतो.